महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शिरोळमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं धरणे आंदोलन. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन देशभरात सुरू आहे. जगभरातून बौद्ध अनुयायी गया येथे येत आहेत. संसदेचं आणि महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, पण स्वतःला विरोधी पक्ष म्हणवणारी काँग्रेस आणि राहुल गांधी व इतर बौद्धांच्या मतावर डोळा ठेवणारे राजकीय पक्ष व नेते यावर एक शब्द बोलायला तयार नाहीत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली आहे. जोपर्यंत बोधगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास बदलून महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात येत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील आणि याची तीव्रता अधिक वाढेल, अशा आशयाचं निवेदन वंचितचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना दिलंय. तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने वंचितचे, भारतीय बौद्ध महासभेचे, समता सैनिक दलाचे पदाधिकारी व बौद्ध बांधव उपस्थित होते. आंदोलनादरम्यान अनेक नेत्यांनी भेटी देऊन आंदोलनास पाठिंबा दर्शवला. यावेळी तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, जिल्हा सचिव अरुण जमने, हातकणंगले तालुका अध्यक्ष जनार्दन गायकवाड, किरण कांबळे, गौतम कांबळे, जीवन आवळे, बबन कांबळे, भीमराव तांबे, गजानन धनवडे, अजित कांबळे, निखिल कांबळे, पप्पू तगारे, नितीन शिंगे, प्रशांत कांबळे, यल्लाप्पा नाईक, आकाश हेगरे, महावीर कांबळे, कुमार कांबळे, शंकर कांबळे, सुखदेव कांबळे, सतीश कुरणे, संदीप कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.